तो कैसा लगा?
मजा आया.
<laughs> डर तो नहीं लगा?
नहीं.
एक पे राइड, अभी डूब पे राइड चाहिए उसको, तो अभी
तर मित्रांनो welcome आहे आपल्या नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो आज आपण आपली booogie मॉडीफाय करणार आहेत. तर आपण काय काय मॉडिफिकेशन वगैरे करणार आहेत आणि सर्व्हिस वगैरे करणार आहेत. तर मित्रांनो ही फायबर आहे, ही बघू शकता, हा पॅनल, हा पॅनल आणि हा पॅनल आणि जो आतमधला एक पॅनल आहे तो सुद्धा आपण मॉडीफाय केलेला आहे. मॉडीफाय म्हणजे नवीन टाकला आहे. तर मित्रांनो अजून मॉडिफिकेशन करणं बाकी आहे. तर अगोदर आपण गॅरेजला जाऊया आणि त्याच्यानंतर बघणार आहेत कशी कसा लुक देतोय गाडी आपल्याला. तर मित्रांनो हा बघा, हा आपण स्टँड मागवला आहे, तर हा सुद्धा इन्स्टॉल करायचा आहे आपल्याला. तर मित्रांनो हा इकडे इकडे इन्स्टॉल करणार आहेत आपण. तर मित्रांनो हा म्हणजे गाडी उडते ना तर हा लागतं, त्याच्यामुळे म्हणजे हे नंबर प्लेट खराब होतो, त्याच्याकरता आपण इकडे नंबर प्लेटचा पॅनल लावणार आहेत. गाडी मॉडिफिकेशन केल्यावर मला पण सुद्धा अंदाज नाही आहे का कसा लुक येईल. तर मित्रांनो आतांचा लुक बघू शकता, हा बघा आतांचा लुक कसा येतो. तर आपला पार्टनर सुद्धा येणार आहे. तर इथून आपण वॉश करून लगेच गॅरेजला निघणार आहे सर्व्हिस करण्यासाठी. तर फायनली मित्रांनो आपण गॅरेजला आलो आहे. तर मित्रांनो आपण हे वगैरे बदलणार आहेत आणि सर्व्हिसिंग वगैरे करणार आहेत. बघू शकता मित्रांनो, हा बघा टायर वगैरे खोलला आहे, हा बघा. तर आता सर्व्हिसचं काम चालू आहे आणि ते टेल टॅडी कधी खोलतो तर भाऊ आपला ऑइल सुद्धा चेंज पलटी मारतो. तर मित्रांनो रिंगमध्ये बेरिंग अटकले आहे, तर आपण वेल्डिंगवाल्याकडे जाऊन काढणार आहेत ती बेरिंग. तर मित्रांनो खूप म्हणजे ट्राय करून बघितले आम्ही सुद्धा आणि गॅरेजवाल्यां पण, पण काय बेरिंग निघली नाही. तर वेल्डिंग करून काढणार आहेत आता आपण बेरिंग.
निकली.
काय? तर फायनली मित्रांनो बघू शकता ही बेरिंग काढली आपण, म्हणजे वेल्डिंगवाल्यांनी काढली, आपण नाही काढली. मित्रांनो आपली गाडी सर्व्हिस झाली आहे. तर मित्रांनो नंबर प्लेटचा स्टँड बसवायचा आहे. तर इथं गर्दी जास्त असल्यामुळे आपण मनोरला जाऊन बसवणार आहेत टेल टॅडी. मित्रांनो फार दिवसातून आपला पार्टनर भेटला, राकेश भाऊ.
तो गाइस हमारे पास अभी हमारे साथ सार्थक भाई है. अभी वो गया था अभी सर्विसिंग के लिए, तो अभी बाइक की उसकी सर्विसिंग हो गई है मस्त भी, अभी चल रहा है, व्हील भी मस्त मार रहा है अभी. तो मेरे अभी ये देखो अभी बाइक है दोनों इधर खड़ी, इस फ्रेम में कैसा लगता है गाइज.
तर मित्रांनो आपल्याला आपले पार्टनर भेटले आहेत गावातले, बघू शकता तुम्ही, त्यांच्याकडे एन एस टू हंड्रेड आहे. तर आता तीन गाड्या चालल्यात आपल्याकडे. तर व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, खूप मज्जा येईल. अजून मॉडिफिकेशन केलेलं नाही आपली गाडी.
अक्षय आता उडवणार आहे बाईक. तो गाइस फाइनली अभी मनोर के लिए निकल रहे हैं. अभी उधर तो काम हुआ नहीं, तो अभी मनोर जा रहे हैं इधर से. अरे उधर भी बंद हो गया गाइस, वो भी बंद हो चुका है.
या मनोरला चला, या गॅरेजला या.
<laughs> तो गाइस अभी जा रहे हैं. तो गाइस और भाई मिले हैं तो अभी जा रहे हैं उनके साथ अभी साथ में. ये देखो सार्थक भाई है पीछे अभी. सार्थक भाई तो नेक्स्ट लेवल जा रहा है भाई. सार्थक भाई तो किसी को मतलब ऐसा है ट्रॉफिक रहेगा ना भाई तो किसी को भी हरा देगा. गाइस इधर किधर होगा शायद ये गैरेज है उधर.
तर मित्रांनो फायनली आपण मनोरमध्ये पोहोचलो आहे. तर आता टेल टाटी बदलणार आपण. नहीं बैठेगा तभी चलेगा.
चलेगा.
मतलब हाँ सीट लॉक है ना उस पे. हाँ हाँ बराबर बराबर, इधर से चाबी लगाने के लिए रहता है. लेकिन ये सीट निकलेगा कुछ कारण होगा तो कैसा निकालेगा तू?
हाँ
कुछ सीट निकालने के लिए पड़ेगा तो.
चलेगा, सीट इधर से निकाल सकते हैं ना पेचकस डाल के. हाँ सेट
ये खाली मडगाड़ निकालूं क्या? ये रहने दो.
हाँ हाँ मगर
तभी चलेगा. हाँ तभी चलेगा.
तो फाइबर तो बहुत यार झंझट मारे इसका ये तो.
फिर।
जुगाड़ वर जुगाड़.
मग काय करायचं, याला चरडी घालायची नंबर प्लेटला.
तो गाइस एक हमारा एक बंदा मिल गया है. अभी वो बोल रहा है कि बाइक पे राइड, अभी डूब पे राइड चाहिए उसको. तो अभी सार्थक भाई इसको लेके जा रहे हैं अभी राइड दिखाने के लिए. अभी राइड पे जा रहा है.
पकड़ पे गए, पकड़ के बैठ. हाँ तो गाइस अभी जा रहा है, अभी भाई राइड पे आया था उधर से स्कूल से, तो अभी मेरे उधर देखा तो अभी बोल रहा है अभी राइड एक चाहिए. ये देखो गए. तो गाइस आ गए, ये देखो अभी. तो गाइस भाई को अभी राइड दे दिए तो आ गए. ये देखो, ये देखो कैसा लगा?
मजा आया.
<laughs> डर तो नहीं लगा?
नहीं.
तो गाइस अभी भाई को राइड दिए. चलो तो तो लाइक करना, कमेंट करना अच्छा सा, ठीक है.
चलो फिर बाय. हाँ.
चलो तो गाइस गाइस तो भाई गया अभी, ये देखो दौड़ के. तो गाइस तो अभी बोला अभी राइड दो, तो सार्थक भाई ने राइड दे दी. तो कैसा मस्त लगा क्या? कुछ बोल रहा था कि नहीं?
अच्छा लगा उसको.
कुछ बोल रहा था कि नहीं?
वो बोल रहा था कि मतलब बहुत अच्छा भगाते हो.
हाँ तो क्या पता है
Small Rider Boogie.
Small Rider Boogie.
हाँ, स्मॉल रायडर बुग्गी.
मेरा मालूम है ना तेरे को.
हाँ.
सब्सक्राइब करना चैनल को, कमेंट अच्छा सा करना और लाइक करना वीडियो को.
यस. हाँ.
चलो तो मिलते हैं.
बाय.
तो गाइस अभी जा रहे हैं बच्चे.
फायनली मित्रांनो आपण गाडी वगैरे बनवली आहे. तर तुम्हाला लुक कसा आहे तो दाखवतो. तर स्टिकरवाला भेटला नाही तर यूट्यूब चॅनलचं आपलं नाव टाकायचं होतं, पण नाव टाकता नाही आलं कारण की फ्रायडे असल्याने दुकान बंद होतं. तर मित्रांनो तुम्हाला लुक दाखवतो आणि आपला फ्रेंड सुद्धा आला हा बघा, R one five V four घेऊन. हा आशिष भाऊ आमचा, हा बघा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही फायनल लुक कसा आहे आपल्या गाडीचा. तर मित्रांनो हे सुद्धा फायबर आपण काढून टाकणार आहेत. आणि हे बघा V four modify full loaded. बघा एक राईड करून बघणार आहेत आपण ह्याची. तर मित्रांनो एक राईड करून बघणार आपण व्ही फोरची. तो दोस्तों एक बार एक राउंड मार के आते हैं उधर से, एक राउंड जाऊ देतो.
इकडचं आहे तो हा तिकून जाणं इकड नाही आहे.
तर मित्रांनो एकदम स्मूथ आणि एकदम कडक बाईक आहे. तर मित्रांनो आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा. हे देखो,
ये ऐसा मतलब पुलिस देखे तो गाइस ये देख सकते हो अभी सार्थक भाई ने इसको इंडिकेटर बैठाएगा ना भाई, बहुत अच्छा लगेगा।
हाँ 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 इंडिकेटर बैठा.